नमस्कार सर्व बिनजोड प्रेमींना आणि सर्व बैलगाडा शर्यत प्रेमींना नमस्कार. मित्रांनो, आज पिरसावे येथे बिनजोडच्या शर्यती होत्या आणि या बिनजोडच्या शर्यतीमध्ये मथुरसुद्धा हजर होता. मथुरची शर्यत येथे झालेली आहे आणि मथुर आणि छोटा लक्षा असे होते आणि त्यांच्या विरोधात गरुडा आणि सुंदर होते. तर या बिनजोडच्या शर्यतीमध्ये मथुर आणि लक्षा हे विजयी ठरलेले आहेत. ही बिनजोडची शर्यत अतिशय अटीतटीची होती. यामध्ये गरुडा आणि सुंदर हे सुद्धा चांगले धावले आणि मथुर आणि छोटा लक्षा यांना सुद्धा यांनी काट्याची टक्कर दिलेली आहे गरुडा आणि सुंदर यांना. परंतु शेवटला मथुर आणि छोटा लक्षा हे विजयी ठरलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो, बकासूरविषयी बोलायचे झाल्यास बकासूर बैलाला आता नवीन छकडा खरेदी करण्यात आलेला आहे. ते सुद्धा यामध्ये त्यांनी दाखवलेले आहे. बकासूर बैलासाठी नवीन छकड्याची आज खरेदी करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, उद्या होणार आहे सांगोला येथे ओपनचे आणि मोठ्या रकमेचे मैदान. तर या मैदानावर बकासूर तर असणारच आहे आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये बकासूर हा पहिल्यांदा जात आहे आणि येथे बकासूरला आमंत्रण केल्यामुळे बकासूर जात आहे, नाहीतर यापूर्वी बकासूर या जिल्ह्यात गेलेला नाही. तर या मैदानावर सांगोला येथील सर्जासुद्धा असणार आहे. सर्जाचा पैरा फाजीलराव हा बैल सांगण्यात येत आहे. त्याचबरोबर घरणिकीचा राजासुद्धा असणार आहे. घरणिकीच्या राजाचा पैरा महान भारत केसरीचा मानकरी आणि पुसेगावचा हिंद केसरीचा मानकरी हरण्या असे सांगण्यात येत आहे. तर राजा आणि हरण्या, सर्जा आणि फाजीलराव.